माझं नाव बाबासाहेब किसनराव कुकडे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. माझा फार्म इथं म्हातारगावला, परळी तालुक्याच्या बाउंड्रीलाच आहे. पन्नास शेळ्या आहेत माझ्याकडे ह्या बिटलच्या, बिटल जातीच्या बिटल जातीच्या पन्नास शेळ्या आहेत. तीन नर आहेत हे. जवळजवळ पाच वर्ष झालं हे ब्रीड आहे माझ्याकडे पूर्ण. पंजाबमधलं ब्रीड आहे हे.
क्रॉस ब्रीड करता का?
नाही नाही, ओरिजिनल आहे, क्रॉस नाही. सगळं माझ्याकडं प्युअर बी पूर्ण बिटलचा फार्म आहे माझा.
फार्म बिटलचा का?
हो हो.
किती शेळ्यासाठी ब्रीडर तुमचा?
ह्या तीन ब्रीडर आहेत सगळे वेगवेगळे, पन्नास शेळ्या आणि तीन ब्रीडर.
सांगा माहिती तुम्हाला, जी माहिती तुम्हाला बरोबर सांगायची तेवढी सांगा.
हां, कारण ह्याचं शेळीला ह्या दूध जास्त आहे. दूध जास्त असल्यामुळं मग पिल्लांचं वेट गेन भरपूर होतं याचं. आणि बॉडी स्ट्रक्चर खूप मोठी शेळी आहे आणि नर पण खूप मोठे होतात. ह्याचं मेन ब्रीड तुमच्याकडे चार दोन नर जे राहिले नाही विक्री झाले तरी बारा महिने सांभाळून ईद मार्केटला हे काम करतात व्यवस्थित. त्याला मुस्लिम बांधव खूप मागणी याला ईदला लाखामध्ये किमती येतात ईदच्या वेळेस ह्याच्या. जेवढे तुम्ही मोठे ब्रीडर बनवून जरी ठेवले किंवा दोन वर्ष तुम्ही ब्रीडिंग घेऊन तरी ईदला तुम्ही वापर करू शकता त्याचा. माझा नंबर ऐंशी झिरो सात बत्तीस शहाऐंशी ब्याऐंशी.
सांगा नाव सांगा.